नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत भारताच्या संरक्षण यंत्रणेतला एक अत्यंत महत्त्वाचा आणि घातक शस्त्र प्रणाली, ती म्हणजे S-400. ही एक अशी मिसाईल सिस्टीम आहे जे भारताचं आकाशात संरक्षण करतं. आता बघूया S-400 ही सिस्टीम नक्की काय आहे. S-400 ही एक अत्याधुनिक वायू संरक्षण क्षेपणास्त्र प्रणाली आहे. ती रशियाने विकसित केली असून भारताने ती 5 युनिटसह खरेदी केली आहे. ती क्षेपणास्त्र, ड्रोन, लढाऊ विमानं, अगदी बॅलिस्टिक मिसाईलसुद्धा 300 किलोमीटर ते 400 किलोमीटरच्या अंतरावरून टिपून नष्ट करू शकते. भारताने S-400 का खरेदी केली? तर भारताच्या आजूबाजूला पाकिस्तान असेल, चीन हे दोन अडचणीचे शेजारी आहेत. चीनकडे J-20 सारखी स्टेल्थ फायटर विमान आहे, तर पाकिस्तानकडे ड्रोन तंत्रज्ञान झपाट्याने वाढत आहे. यालाच उत्तर म्हणून भारताने 2018मध्ये रशियासोबत 5.4 अब्ज डॉलरचा करार केला आणि भारताच्या सुरक्षेत एक मोठा टप्पा गाठला. आता बघूया हे S-400 काम कसं करतं. S-400मध्ये रडार सिस्टम, लॉन्चर आणि कमांड युनिट्स आहेत. हे एकाच वेळी 80 लक्ष्यांवर नजर ठेवू शकतं. त्यात 4 वेगवेगळ्या प्रणालीची क्षेपणास्त्र असतात, ज्याचे कार्यक्षेत्र 40 ते 400 किलोमीटरपर्यंत आहे. विमान, ड्रोन, मिसाईल काही आले तरी S-400 ते क्षणात नष्ट करू शकते. आता अनेकांना हा प्रश्न पडतो की हे S-400 भारतात कुठे तैनात आहे? मित्रांनो, सुरक्षिततेच्या कारणास्तव ही अचूक माहिती प्रसिद्ध केली जात नाही आणि ती कोणाकडेही नाही. पण असे म्हटले जाते की त्याचे एक युनिट दिल्ली, पंजाब, अरुणाचल प्रदेश आणि चीनच्या विरोधात ते तैनात केले आहे. या सिस्टीमचा मोबाईल व्हर्जन असल्यामुळे त्याची जागा बदलणे शक्य असते. आता या सिस्टीमचा पाकिस्तान आणि चीनला धडकी का भरते? चीन आणि पाकिस्तानच्या हवाई ताकदीवर हा S-400 बंदूक ठोकतो. पाकिस्तानने जर भारतावर ड्रोन, मिसाईल किंवा फायटर विमान पाठवले तर S-400 ते रडारवर पकडून आधीच नष्ट करू शकतो. चीनच्या स्टेल्थ विमानांनाही S-400 सहज डिटेक्ट करू शकतो आणि त्यांचा सगळा हिशोब पुसून टाकू शकतो. आता जेव्हा भारत हे S-400 घेतो तेव्हा अमेरिका आपल्यावर का नाराज होते? S-400 करारावरून अमेरिका नाराज होते, कारण ती म्हणत होती की रशियाशी लष्कर संबंध वाढवणं चुकीचं आहे. त्यांनी धमकी दिली की भारतावर CAATSA कायद्यांतर्गत निर्बंध लागू होऊ शकतात. पण भारताने स्पष्ट सांगितले, आपली सुरक्षा ही आपली प्रथम प्राथमिकता आहे. म्हणूनच भारत दोन्ही देशांशी नाते ठेवून आपलं हितांचं रक्षण करत आहे. भविष्यात S-400 बदलणार भारताचं युद्धतंत्र. होय, तंत्रज्ञान भारताला डिफेन्सिव्ह प्लस स्ट्रॅटेजिक एज देतं. युद्ध होण्याआधी शत्रूच्या हल्ल्याला रोखू शकतं. भारत आता हल्ला झाला तर फक्त प्रत्युत्तर देणारा देश राहिला नाही, तर हल्ला होण्याआधीच त्याला रोखणारा देश सुद्धा झालेला आहे. भारताचा अदृश्य कवच असलेला S-400 हे एक हत्यार नाही, तर भारताचा आत्मविश्वास आहे.
भारताचं आकाश आता अधिक सुरक्षित आहे. शत्रूने काहीही प्रयत्न केले तरी S-400 त्याला नष्ट केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि Pahila Number या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.